आज बनवूया कैरीचं अगदी झटपट इन्स्टंट लोणचं, लगेच खाता येईल असं. उन्हाळा लागलाय तर जेवणासोबत लोणचं पाहिजेच. जुनं लोणचं संपलंय आणि आता बनवायचं ते मुरणार कधी, तर बनवा हे असं झटपट लोणचं. त्यासाठी कैऱ्या धुवून घ्या आणि स्वच्छ पुसून घ्या. कैऱ्या मी रविवारी आणल्या होत्या, आज आहे मंगळवार. तर अशा वेळेस कैऱ्या पिकू नये म्हणून मी आधी पाण्यात घालून ठेवल्या होत्या. लोणचं करायला लगेच जमणार नसेल तर अशा वेळेस कैऱ्या पाण्यात घालून ठेवा, म्हणजे पिकणार नाही. तर आता आधी मी या कैऱ्या स्वच्छ पुसून कोरड्या केल्या आहे. त्यानंतर कैऱ्या चाकूने कापून घ्या. साध्याच कापायच्या आहे. लोणच्यासाठी आपण कोळीसहित फोडतो तसं फोडायचे नाही, साध्या आपल्या कैऱ्या कापून घ्यायच्या आहे. कैरी कापताना थोडे बारीकच तुकडे करा. कैरीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घेऊन कैरीचे तुकडे जाडसरच ठेवायचे आहे आणि पल्स मोडवर दोन ते तीन वेळा मी फिरवून घेतले, म्हणजे कैऱ्या पूर्ण बारीक होणार नाही, थोडे जाडसरच तुकडे राहतील. बघा या अशा प्रकारे तुकडे झाले आहे. कैरीचे असे तुकडे चॉपरमध्ये सुद्धा करता येतील, चॉपरमध्ये केले तरी चालतील. थोडे मोठे राहिलेल्या तुकड्यांचे मी पुन्हा चाकूने बारीक तुकडे करून घेतले. लोणचं आपल्याला लगेच खायचं आहे म्हणून बारीक बारीक तुकडे असले की लोणचं लगेच मुरतं, त्यासाठी कैरीचे असे बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर दहा ते बारा मिरे, लवंग, अर्धा चमचा जिरे, एक चमचा बडीशोप, दोन इलायची, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा कलोंजी, पाव चमचा मेथीदाणा, पाव चमचा हिंग हे सगळं घेऊन दोन ते तीन मिनटं कमी गॅसवर भाजून घ्या. खूप जास्त नाही, अगदी थोडंसंच भाजायचं आहे, म्हणजे मसाल्याला छान वास येईल. आता हा सगळा मसाला प्लेटमध्ये काढून घ्या. त्यानंतर त्याच भांड्यात दोन ते तीन बेडगी मिरची थोड्याशा भाजून घ्या. आता आपण भाजलेला अर्धा मसाला, बेडगी मिरची, दीड चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर मिक्सरमध्ये वाटून घ्या. खूप बारीक करू नका, थोडं जाडसरच ठेवा. आता हा मसाला कैरीमध्ये मिक्स करून घ्या. या लोणच्यात गूळ घालायचा आहे म्हणून मी इलायची घातलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर घाला किंवा नका घालू. कलोंजी ही ऑप्शनल आहे, आवडत असल्यास घाला किंवा असली तर घाला. त्यानंतर कढईत अर्धा कप तेल, मोहरीचं तेल असेल तर ते वापरा, मी इथं सूर्यफूल रिफाईंड तेल वापरले. मोहरीच्या तेलानेही लोणच्याला छान वास येतो. तेल हाताला असं वरून गरम लागेपर्यंत गरम करा. तेल तापल्यानंतर गॅस बंद करा, थोडं तेल थंड होऊ द्या. त्यानंतर त्यानंतर उरलेला खडा मसाला त्यामध्ये घाला, म्हणजे मसाला जळणार नाही. तर पुन्हा पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ घालून मिक्स करा. कैरीत आवडीप्रमाणे गूळ घालून तेल पूर्ण थंड झाल्यानंतर कैरीत घाला आणि चांगले मिक्स करून घ्या. झटपट इन्स्टंट लोणचं तयार, तुम्ही लगेच खाऊ शकता. हे लोणचं फ्रीजमध्ये कितीही दिवस टिकेल. खाण्यापुरतं थोडं वरती ठेवा, बाकीचं फ्रीजमध्ये ठेवा. करून बघा लोणचं कसं झालं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.